रमाई झिजली नसती तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्यामध्ये कदाचित दिसले नसते. आणि म्हणून एक महापुरुष, एक महामानव याला उभं करण्यामध्ये त्यांची पत्नी म्हणून, त्यांची अर्धांगिनी म्हणून माता रमाईचा म्हणजे पूर्ण वाटा आहे असं या ठिकाणी मी समजतो.
साहेबांना खरं तर माता रमाईकडे लक्ष देण्यासाठी फारसा वेळ नव्हता.
आणि म्हणून
माता रमाई नेहमी म्हणायच्या की बाबासाहेब, अशा कुठल्या पुस्तकात लिहिलं नाही का की आपल्या पत्नीची आपण काळजी घेतली पाहिजे? तेव्हा बाबासाहेब मिश्किलपणे माता रमाईला म्हणायचे, माता रमाई, या समाजाला लागलेल्या सगळ्या आजारावर किंवा तुला असलेल्या आजारावर असंख्य डॉक्टर या समाजामध्ये आहे, पण माझ्या दलित समाजाला लागलेला जो सामाजिक कलंक आहे याचा एकच डॉक्टर आहे आणि तो म्हणजे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर.
आई वडील बसले तसे आई वडील आपल्यामध्ये निर्माण झाले पाहिजेत, आमच्यामध्ये बाबासाहेब निर्माण झाले पाहिजेत, आमच्यामध्ये खऱ्या अर्थानं माता रमाई निर्माण झाली पाहिजे.
आणि म्हणून
महिला जर खरंच आपल्या पुरुषाच्या मागे उभा राहिली असेल तर एक व्यक्ती संपूर्ण देश नाही, संपूर्ण विश्वामध्ये सुद्धा नाव करू शकतो आणि संपूर्ण आयुष्य असेल, जोपर्यंत पृथ्वी असेल तोपर्यंत तो व्यक्ती जिवंत राहू शकतो.
आणि
याचं जिवंत उदाहरण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. माता
रमाईचा त्याग आपण सर्वजण आठवतो. रमाईचा त्याग, रमाईचं जीवन हे कष्टाचं अतिशय शोषित पद्धतीचं होतं. रमाई झिजली नसती तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्यामध्ये कदाचित दिसले नसते. आणि म्हणून एक महापुरुष, एक महामानव याला उभं करण्यामध्ये त्यांची पत्नी म्हणून, त्यांची अर्धांगिनी म्हणून माता रमाईचा म्हणजे पूर्ण वाटा आहे असं या ठिकाणी मी समजतो. आणि म्हणून माता रमाईचा त्याग आजच्या नवपिढीतील महिला, तरुणी यांनी समोर ठेवून आपल्या जीवनामध्ये, आपल्या संसारामध्ये माता रमाई ती व्यवहारातून म्हणजे जिवंत ठेवली पाहिजे, एवढंच या ठिकाणी सांगून आपण सर्वजण माता रमाईला त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं विनम्र असं कोटी कोटी वंदन करूया. या निमित्तानं, रमाई जयंतीच्या निमित्ताने आपल्या सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्या भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा अध्यक्ष एम एम बलांडे गुरुजी आहेत, प्राचार्य डॉक्टर संजय गवई सर आहेत, सर्वच आमचे विला म्हणजे विश्वनाथ आल्टे आहेत, आमचे सुधाकर कांबळे आहेत, कुमार सोनकांबळे जी आहेत, उदय सोनवणे, मिलिंद धावारे, ज्योतिराम कांबळे, अशोकजी कांबळे, सिरसाट सर, विशाल वावळे, निलेश बनसोडे, चौधरी, राहुल शाक्यमुनी, महिला मंडळाच्या आमच्या सर्व ज्योतिराम म्हणजे लामतुरे आई, त्याच्यानंतर आमच्या उडानशिवाई, नेत्रगावकर आई, बेबी आई सर्वच या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचे सर्वांना मी या ठिकाणी जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि रमाईला विनम्र असं कोटी कोटी वंदन करतो. धन्यवाद.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, विश्वमानव भारतीय संविधानाचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून या समाजामध्ये असलेल्या ज्या अनिष्ट रूढी परंपरा आहे त्याच्यावर आघात करणाऱ्या तुम्हा आम्हा सर्वांच्या माता माता रमाई या तीन महापुरुषांना मी सर्वप्रथम विनम्रपणे वंदन करतो. आजच्या या शुभदिनी माता रमाईच्या जयंतीनिमित्त आपण आंबेडकर पार्कवर एकत्रित झालेलो आहोत. आदरणीय भंतेजींनी आपल्याला आताच बुद्धवंदनेच्या माध्यमातून बुद्धाचा जो धम्म आहे तो आपण कसा आचरणात आणला पाहिजे या संदर्भामध्ये त्यांनी आताच आपल्याला उपदेश केलेला आहे. साहेबांना खरं तर माता रमाईकडे लक्ष देण्यासाठी फारसा वेळ नव्हता. माता रमाई नेहमी म्हणायच्या की बाबासाहेब अशा कुठल्या पुस्तकात लिहिलं नाही का की आपल्या पत्नीची आपण काळजी घेतली पाहिजे? तेव्हा बाबासाहेब मिश्किलपणे माता रमाईला म्हणायचे, माता रमाई या समाजाला लागलेल्या सगळ्या आजारावर किंवा तुला असलेल्या आजारावर असंख्य डॉक्टर या समाजामध्ये आहे, पण माझ्या दलित समाजाला लागलेला जो सामाजिक कलंक आहे याचा एकच डॉक्टर आहे आणि तो म्हणजे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. आणि म्हणून रामजी आंबेडकरांचा हा जो मुलगा आहे किंवा हा सुपुत्र आहे त्यांनी विश्वामध्ये अत्यंत चांगलं काम केलेलं आहे. माझी नम्र विनंती आपल्याला आहे, जेव्हा जेव्हा आताच भिक्खू पय्यानंद थेरो हे सातत्यानं आपल्याला मार्गदर्शन करताय, धम्मदेशना देत आहे, तर आपण आता या सगळ्या धम्मदेशनासोबत थोडं कृतिशील कसं होता येईल, धम्म हा आचरणामध्ये आपल्याला कसा आणता येईल. आचरण करणं तसं धम्माचं फार कठीण नाही आहे. छोट्या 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 गोष्टीने जर आपण त्या आचरणाच्या मार्गाकडे गेलात तर मला वाटतं आदरणीय भंतेजींना आणि बौद्ध भिक्खू महासंघाला, महासभेला, एक इतर सर्व संघटनेला त्याचा हर्ष होईल. आज माता रमाईच्या पायावर मी माझं मस्तक ठेवतो आणि विनम्रपणे माता रमाईला जयंती निमित्त अभिवादन करतो. धन्यवाद. सप्रेम जय भीम. नमो बुद्धाय.
विश्ववंदनी महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय बौद्ध महासभा. विश्ववंदनी महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय बौद्ध महासभा तथा भिक्खू संघ यांना विनम्रपणे अभिवादन होते. एक प्रसंग छोटासा सांगतो. रमाई म्हणजे आईवडिलांचं कर्तव्य आणि मुलांचं कर्तव्य या संदर्भामध्ये की माता रमाई एका शेजाऱ्यांच्या घरी गेली, आजीची सेवा केली, आई आजारी पडली होती. पुन्हा पुन्हा रमाई छोटी येते, मला मदत करते, म्हणून त्या आजीने काय केलं की आपल्या उशाला ठेवलेल्या पिशवीमधून एक रुपया काढून तिच्या हातावर ठेवले की जा रमा, माझी मदत केलीस तू. रमाईला आनंद झाला. छोटं होतं ते बाळ, ते पैसे नाही आईला दाखवले, म्हणजे बा हे कुठून आणली? तर त्यांनी सांगितलं की हे पैसे आजीने दिलेत मला काम केल्याबद्दल. तर आईने त्यांना उपदेश केला की नाही बेटा, पैसे घेऊन कुणाचं काम करायचं नसतं, कारण पैसे घेतल्यानंतर लालच निर्माण होते आणि ही लालच माणसाला संपवते. याच्यामध्येच खऱ्या अर्थानं आई आणि वडील कसे असावेत, तर रमाईला जे आई वडील भेटले तसे आई वडील आपल्यामध्ये निर्माण झाले पाहिजेत, आमच्यामध्ये बाबासाहेब निर्माण झाले पाहिजेत, आमच्यामध्ये खऱ्या अर्थानं माता रमाई निर्माण झाली पाहिजेत. आणि त्याचसाठी आमचा भिक्खू संघ आणि आमची धम्मसंस्था ही सतत आणि सतत कार्यरत असते. या प्रसंगी जास्त काही बोलत नाही. आदरणीय भंते, आदरणीय प्राचार्य गवई साहेब, आमच्या धम्मसंस्थेचे आमचे सर्व मित्र, बौद्ध उपासक उपासिका, सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी अभिवादनासाठी आले. त्यांच्या प्रती मी माझ्या धम्मसंस्थेच्या वतीनं परत एकदा मंगलकामना व्यक्त करतो आणि याच ठिकाणी थांबतो. सर्वांना सप्रेम जय भीम.
माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांना त्रिवार वंदन करतो. भिक्षू आपल्या पय्यानंद भंतेंना सुद्धा मी त्रिवार वंदन करतो. या ठिकाणी माता रमाई यांची जयंती साजरी करत असताना विशेषतः प्रत्येक पुरुषाच्या पाठीमागं महिला निश्चितपणे खंबीरपणे उभी असेल तरच निश्चितपणे संपूर्ण कुटुंबाचा विकास होतो, हे आपल्या सर्वांना परिचित आहे. परंतु या ठिकाणी एक महिला जर खरंच आपल्या पुरुषाच्या मागे उभा राहिली असेल तर एक व्यक्ती संपूर्ण देश नाही संपूर्ण विश्वामध्ये सुद्धा नाव करू शकतो आणि संपूर्ण आयुष्य असेल जोपर्यंत पृथ्वी असेल तोपर्यंत तो व्यक्ती जिवंत राहू शकतो. याचं जिवंत उदाहरण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. माता रमाई यांचा त्याग जो होता तर त्या त्यागामुळेच बाबासाहेब निश्चितपणे घडलेले आहेत आणि बाबासाहेब घडले म्हणून आप-, आज आपण सर्वजण या ठिकाणी अतिशय आनंदाने सुखाने जीवन जगत आहेत. त्यामुळं या माता रमाईच्या जयंतीनिमित्त मी फक्त त्यांना त्रिवार वंदन करतो आणि प्रत्येक कुटुंबामध्ये माता रमाईचा आदर्श घेऊन प्रत्येक आपण सुद्धा महिलांना तेवढाच आदर दिला पाहिजे आणि महिलांनी सुद्धा
आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.